प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. कळंबोली येथे वारी या सर्व प्रकारच्या सौर ऊर्जा प्रकल्पांचे निर्माते असणाऱ्या संस्थेची फ्रँचायझी कळंबोली येथे कार्यान्वित करण्यात आली आहे. जगतकर्ता इंडस्ट्रीज यांच्या माध्यमातून संपूर्ण रायगड जिल्ह्यात सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी करण्याकरिता साहित्य उपलब्ध क- करून दिले जाणार आहे. ते वारी या निर्मिती कंपनीचे ऑथराइज फ्रँचायझी पार्टनर आहेत. या शोरूमचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. त्यांनी जगतकर्ता इंडस्ट्रीजचे संचालकांना यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या, तसेच पुनर्वापरयुक्त आणि हरित ऊर्जा वापराच्या प्रक्रियेमध्ये योगदान दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. या उद्घाटन सोहळ्याला आमदार प्रशांत ठाकूर यांच्या समवेत जगतकर्ता इंडस्ट्रीचे संस्थापक संचालक नागेंद्र सिंग, आशिष सिंग, शिवसेनेचे पनवेल महानगर प्रमुख रामदास शेवाळे, माजी स्थायी समिती सभापती अमर पाटील, वारीचे franchise manager Rajesh Late, advocate Ramesh Tripathi, Avinash Patil, माजी नगरसेवक राजेंद्र शर्मा, भाजपचे कळंबोली अध्यक्ष रविनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
जगतकर्ता इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आज कळंबोलीमध्ये वारी सोलर पॉवर सेंटरच्या शोरूमचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मी या निमित्तानं आमच्या या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी कळंबोलीमध्ये वारी अ, या सोलर सिस्टीमचं अ, पूर्ण त्यांची फ्रँचायझी घेतलेली आहे. एका अर्थानं आपण म्हणूया, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आता या वारी ज्याचे वेगवेगळ्या ठिकाणी देशभरामध्ये प्लॅन्ट्स आहेत, याचे सोलर पॅनेल्स आणि त्यांच्या सर्व सोलर सिस्टीम्स या अ, दिल्या जाऊ शकतील. आज देशभरामध्ये या अनुषंगानं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी अ, आपण पाहतोय की ग्रीन एनर्जीच्या अ, बाबतीमध्ये लोक जागरूक होत आहेत, वेगवेगळ्या संस्था जागरूक होत आहेत, देश जागरूक होतो आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी या दृष्टिकोनातून अनेक महत्त्वाकांक्षी पावलं उचललेली आहेत आणि म्हणूनच अ, आज या पावलावर पाऊल टाकत आज जे अ, या जगतकर्ताच्या माध्यमातून आज अ, या ठिकाणी त्यांच्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. मला खात्री आहे का हा व्यवसाय पर्यावरणपूरक आहे आणि त्यामुळे लोक त्यांना निश्चितपणानं प्रतिसाद देतील. माननीय पंतप्रधानांनी अलीकडेच योजना जाहीर केली होती, सूर्यघर योजना, की ज्याच्या माध्यमातून आपल्या घरावरती जे सोलर पॅनल लावतील त्याच्यातून वीज निर्माण होईल, ती स्वतःला वापरू शकतील आणि मग त्यांच्याकडे असलेली अतिरिक्त वीज ते पॉवर ग्रीडमध्ये देतील, ज्याचा इतरांना फायदा होऊ शकेल. आणि अशा माध्यमातून निर्मितीला चालना देण्यासाठी माननीय पंतप्रधानांनी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललं आहे. त्याला जनतेनं प्रतिसाद दिला आहे. एक कोटी लोकांना अप्लाय करायला सांगितलं, एक कोटीपेक्षा जास्त ॲप्लिकेशन्स दिलेली आहेत. तर मला खात्री आहे की हा व्यवसाय निश्चितपणानं अनेक लोकांना भावेल.
जगतकर्ता इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या नावानं वारी या नावानं हा एक बहुमूल्य प्रोजेक्ट आज इथं आपण आपल्या माध्यमातून पाहत आहे की आज त्याचं माननीय प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते ओपनिंग झालं आहे. आपण महाराष्ट्रामध्ये आता पालखीचे दिवस आहे आणि पालखीला आपण वारी म्हणतो, म्हणजे वारीतली जी ऊर्जा काय असते आपल्या पुऱ्या महाराष्ट्रानं पाहिलेली आहे. परंतु हा लाईट हा जो सब सब्जेक्ट हल्ली की ती रक्तवाहिनीच्या पेक्षा पण जास्त किंमत त्याला आहे. ती ऊर्जा खऱ्या अर्थानं म्हणतो की प्रत्येक माणसाला जगण्याला जशी लाईफ लाईन आहे तशी लाईटची व्यवस्था म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लाईफ लाईन आहे. परंतु आजकालच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये लाईट हा इतका महागडा प्रॉडक्ट झाला आहे की सर्वसामान्य लोकांना बिलं भरायला मुश्किल होत आहे. हे तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय, आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहतोय की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लाईटचे आपल्याला बिल आजकाल भरायला लागतात आणि त्याच्याबरोबर एक्स्ट्रा डिपॉझिटसुद्धा भरायला लागतात. अशा वेळेला सर्वसामान्य नागरिकांना याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आज हा या वारीच्या नावानं हा प्रोजेक्ट इथे चालू केला आहे. सर्वप्रथम मी या पनवेल नगरीतील सर्व नागरिकांच्या वतीनं या याचे जे ओनर आहेत आशिष आणि त्यांची सर्व टीम यांना मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो की सर्वसामान्य लोकांना पटवून देण्यासाठी किंवा त्याची माहिती सांगण्यासाठी आपण हा या प्रोजेक्टचं इथं ओपनिंग केलं आहे. ते सर्वप्रथम त्यांना मी प्राधान्यानं त्यांचं अभिनंदन करतो.
अगर आप ध्यान दिए होंगे तो जितने भी नए बिल्डिंग्स और प्रोजेक्ट्स आ रहे हैं, बिल्डर लोगों को ऑलरेडी कंपलसरी है सोलार का प्रोविजन देना. अब बगैर सोलार का प्रोविजन दिए ओसी नहीं मिलती है, तो ये एक बहुत बड़ी चीज़ है. अगर कोई भी बिल्डर को एक बिल्डिंग को सेल आउट करना है और हैंड ओवर करना है, ओसी मिलना ज़रूरी है और ओसी तब मिलेगा जब आपने सोलार का प्रोविजन दिया होगा. और सोलार का प्रोविजन कुछ ऐसा है कि आपका जो रूफ स्पेस है, एक सोसाइटी है, सोसाइटी जो फॉर्म हुई है उसका जो रूफ स्पेस है उसमें से पच्चीस परसेंट उसका जो लोडिंग कैपेसिटी है उसको सोलार के लिए देना पड़ेगा. तो उससे बनने वाली जो ऊर्जा है वो आपके कॉमन एरिया को पावर कर सकती है, जैसे कि लिफ्ट हो गए, लाइट्स हो गई. और अगर कोई सोलार लगाना चाहता है तो उसके लिए सब्सिडीज़ हैं, up to three kilo watt हर एक ग्राहक को जो वो सोसाइटी में रहता है या घर में रहता है उसको सरकार सब्सिडी दे रही है कि आप सोलार लगाइए और उसके बदले में सब्सिडी लीजिए. जो कॉस्ट इफेक्ट है फिलहाल प्रोजेक्ट्स के वो काफ़ी हाई थे, लेकिन उसी को कम करने के लिए सोलार ने सब्सिडी स्कीम निकाली है जो up to three kilo watt के लिए flat seventy eight thousand rupees का एक डिस्काउंट है जो आपको इनिशियली बहुत इजीली अवेलेबल हो सकता है. और उसी में लगने वाले जो सारे प्रोडक्ट्स हैं उसका आपको यहाँ पे सप्लाई मिलेगा.
जगतकर्ता इंडस्ट्री के प्रोपराइटर पार्टनर नागेंद्र सिंह जी और उनके सुपुत्र ने मिल करके जो सेंट्रल गवर्नमेंट की एक बहुत ही इम्पॉर्टेंट स्कीम है, सोलर एनर्जी को मतलब इन्हेंस करना, बढ़ाना और सोलर एनर्जी के माध्यम से इंडिया को जो फ्यूचर इंडिया को जो विश्व में सोलर गुरु के नाम से एक मिशन लेकर के माननीय प्रधानमंत्री जी ने एक मिशन स्टार्ट किया हुआ है, मुझे लगता है कि उस कड़ी को पूरा करते हुए, उस कड़ी में कदम से कदम मिलाते हुए नागेंद्र सिंह जी और आपके बेटे ने जो ये आज इसका ऑफिस यहाँ पे ओपनिंग किया है, उसके लिए मैं इनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ।